नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शहापूर येथील भातसई आश्रमशाळेत जेवणातून विषबाधा, 109 विद्यार्थी बाधित. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील गाडगे महाराज प्राथमिक आदिवासी आश्रमशाळा भातसई आज दुपारच्या जेवणानंतर अन्नातून विषबाधा झाल्यामुळे 109 विद्यार्थी बाधित झाले. एकच खळबळ उडाली आहे. त्यामध्ये मुलांची संख्या 46, मुलींची संख्या 63 असून एकूण 109 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. सद्यस्थिती सर्वांची प्रकृती ठीक आहे. जेवण बनवले नव्हते. गावात उत्तर कार्यात एका ठिकाणाहून पुलाव आणि गुलाबजाम विद्यार्थ्यांना जेवणात दिले गेले होते. हे खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागला. त्वरित विद्यार्थ्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी आणण्यात आले. या शाळेत एकूण 200 विद्यार्थी आहेत. जिल्हा रुग्णालय येथे पालक आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे. या प्रकरणी ते असलेल्या अधीक्षकांवर विलंबनाची कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
तुझं नाव काय आहे?
मोनू.
पूर्ण पूर्ण.
मोनू प्रकाश सर.
कितवीमध्ये?
आठवी.
नक्की काय प्रकार झाला होता तुम्हाला?
जेवण खाल्लं.
हां, जेवण केल्यानंतर तुम्हाला काय त्रास होत होता?
वांते होत होते.
अच्छा, कुठलं जेवण होतं ते?
बाहेरचं होतं वाटण.
अच्छा, नाही, जेवणात तुम्ही काय जेवले? जेवणात काय काय जेवले, काय काय होतं?
काय काय होतं, जास्तच काय काय होतं.
हा?
जास्तच काय काय होतं.
नाही, काय काय म्हणजे डाळ भात होती, काय होतं?
नव्हतं, डाळ भात नव्हता.
मग?
पुलावर भात होता.
पुलाव भात, अजून?
गुलाबजामुन दही.
मग जेवण केल्यानंतर किती वेळानंतर तुम्हाला त्रास झाला? अर्धा तास, एक तास, किती तासानंतर झाला?
अर्ध्या तासामध्ये झालं पोरींना वांते.
मग त्यावेळेस तुमचे शिक्षक वगैरे होते सगळे तिथे उपस्थित?
हो, लगेच सर जमलं तेवढं.
मग तुम्हाला दवाखान्यात कोणी आणलं?
सरांनी.
आता व्यवस्थित वाटतंय?
हो, सरांनी लगेच गाड्या काढल्या.
आता व्यवस्थित वाटतंय?
हो.
ठीक.
प्रतिनिधी साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.